महाराष्ट्रामध्ये भाजप आणि ठाकरे ब्रँड हेच मोठे. त्याउलट एकेकाळी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले काँग्रेस आणि पवार नावाचे ब्रँड छोटे ठरले आहेत. हा केवळ 2024च्या लोकसभा निवडणुकीतल्या सर्वेक्षणाचा निष्कर्ष नाही, तर गेल्या काही निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात स्थिरावलेल्या राजकारणाचा निष्कर्ष आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजप आणि ठाकरे एकत्र येवोत किंवा विभाजित होवोत, त्यांच्या यशावर फारसा परिणाम होत नाही, हेच 2024च्या लोकसभा निवडणुकीतल्या ताज्या सर्वेक्षणातून समोर आले आहे. त्याउलट कितीही घासून प्रयत्न केले तरी काँग्रेस आणि पवार नावाच्या ब्रँडला महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांची जुनी किंमत उरलेली नाही, हे देखील याच सर्वेक्षणात स्पष्ट झाले आहे. पवार नावाचा ब्रँड 3-4 जागांपुरता सीमित झाला असून काँग्रेस नावाचा ब्रँड तर पूर्ण संपुष्टात झाला आहे. पवार काका पुतण्यामधल्या लढाईत पवार काकांनी बाजी मारली असे सर्वेक्षणात दाखवण्यात आले आहे. पण पवार काकांच्या सगळ्या राजकीय खेळामधून भाजप किंवा बाकी कुठल्याच पक्षाचे मोठे नुकसान झाल्याचा सर्वेक्षणातून मागमूसही राहिलेला नाही. TV9च्या ताज्या सर्वेक्षणात महाराष्ट्रात भाजपाला 25, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 3, ठाकरेंच्या शिवसेनेला 10, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 0 जागा दाखवण्यात आल्या आहेत. TV9 हेच सर्वेक्षण देशभरातल्या 25 लाख लोकांच्या सॅम्पल सर्व्हेमधून आले आहेत. सर्वेक्षणाचा निष्कर्ष हाच की पवार काका पुतण्यांच्या लढाईत पवार काकांनी बाजी मारली, पण ते भाजप किंवा ठाकरे किंवा शिंदे यांच्या शिवसेनेला कुठलेही डॅमेज करू शकलेले नाहीत. राष्ट्रवादीचा जुना परफॉर्मन्स देखील त्यांना टिकवता आलेला नाही. त्याउलट महाराष्ट्राचे राजकारण काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या कब्जातून बाहेर पडून ते पूर्णपणे हिंदुत्वनिष्ठ पक्षांकडे झुकले आहे, हाच कल यातून ठळकपणे समोर आला आहे. महाराष्ट्रात हिंदुत्ववादी भाजप सत्ताधारी, त्यांच्या जोडीला एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि विरोधी पक्षात ठाकरेंची शिवसेना प्रबळ, पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दुय्यम आणि तिय्यम स्थानी, हा या सर्वेक्षणाचा खरा निष्कर्ष आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.